नमस्कार, आज आपण 30 ते 40 लोकांसाठी बनवलेली 6 ते 7 किलो प्रमाणाची पावभाजीची रेसिपी बघणार आहे. पावभाजीचे अगदी परफेक्ट प्रमाण ह्या रेसिपीमध्ये दाखवलं आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला फ्लॉवर घ्यायचा आहे. तो फ्लॉवर स्वच्छ निवडून धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर तो फ्लॉवर आपण अर्धा किलो प्रमाणामध्ये मोजून घेणार आहे. तर हा फ्लॉवर सर्व भाज्यांसोबत न शिजवता आपल्याला सेपरेट शिजवून घ्यायचा आहे, कारण ह्या फ्लॉवरमध्ये भरपूर किडे असतात. तर आपण एकत्र न शिजवता असं सेपरेट एका भांड्यामध्ये शिजवणार आहे. तर त्यासाठी त्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि तो अर्धा किलो फ्लॉवर त्यामध्ये ॲड करून मस्त असा 5 ते 6 मिनटासाठी उकळून घ्यायचा आहे. शिजवून घेतल्यानंतर त्यामधलं पाणी काढायचं आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवून सेपरेट एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे. नंतर एका कुकरच्या भांड्यामध्ये बटाट्याच्या साली काढून स्वच्छ धुवून कट करून घेतलेला 1.5 किलो बटाटा घ्यायचा आहे आणि वटाणे सोलून 1 किलो घ्यायचे आहेत आपल्याला. हे आपण कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेणार आहे. नंतर गाजर आणि बीटच्याही साली काढून मस्त धुवून घ्यायच्या आहेत आणि तेही कट करून आपण कुकरमध्ये ॲड करून घेणार आहे. तर कट करून घेतल्यानंतर गाजर 300 ग्राम आणि बीट 150 ग्राम आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता सर्व भाज्या कुकरमध्ये ॲड करून झाल्या आहेत. तर जेवढ्या भाज्या दिसतात आहेत त्याबरोबरीने पाणी आपण ॲड करून घेणार आहे आणि कुकरला झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या आपण करून घेणार आहे. आता कुकरला शिट्ट्या झाल्या आहेत. तर ह्याची वाफ निघेपर्यंत आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 700 ग्राम तेल मोजून घ्यायचं आहे आणि ॲड करून घ्यायचं आहे. नंतर लोणी किंवा तूप दोन्हीपैकी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ॲड करू शकता. ते 100 ग्रॅम घ्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर कांद्याच्या साली काढायच्या आहेत. नंतर तो कांदा मोजून 1 किलो घ्यायचा आहे आणि एकदम बारीक, जेवढा बारीक जमेल तेवढा बारीक आपण कट करून घेणार आहे आणि तो कांदा ॲड करून मस्त असा भाजून घ्यायला सुरुवात करायची आहे. ह्या भाजीसाठी टोटल 100 ग्रॅम मीठ लागलं होतं. तर आता हे कांदा भाजण्यासाठी मी 2 टेबलस्पून त्यामधलं मीठ ॲड करून घेतलं आहे.
मस्त असा कांदा आता आपण परतून भाजून घेणार आहे. नंतर ह्यामध्ये आपण आता शिमला मिर्च ॲड करून घेणार आहे. तर शिमला मिर्च स्वच्छ धुवून कट करून अर्धा किलो घ्यायचा आहे आपल्याला. आता कांद्यासोबत शिमला मिर्च देखील आपण मस्त भाजून घेणार आहे. सर्व बाजूनी छान असा परतून घ्यायचा आहे आणि कांदा आणि शिमला मिर्च भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आपण आता 6 टेबलस्पून म्हणजे 6 चमचे नाश्त्याचे अद्रक आणि लसणाची पेस्ट ॲड करून घेणार आहे. तेही आता मस्त सर्व बाजूनी मिक्स करून भाजून घ्यायचे आहे. आता ही छान भाजून घेतलं आहे. तर ह्यामध्ये आपण आता पावभाजी मसाला ॲड करून घेणार आहे. तर इथे मी सुहाना आणि एव्हरेस्ट दोन्ही मसाले मिक्स करून घेतले होते. तुम्हाला जो मसाला आवडेल तो मसाला तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी 60 ग्राम पावभाजी मसाला ॲड करून घेतला आहे आणि मस्त भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर 20 ग्राम लाल तिखट ॲड करायचं आहे, तेही आता तेलामध्ये मस्त भाजून घेणार आहे. नंतर ह्यामध्ये आता 1 किलो टोमॅटो स्वच्छ धुवून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ते आता आपण ॲड करून घेणार आहे. आणि मस्त आता तेलामध्ये ते टोमॅटोची पेस्ट देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ही टोमॅटो पेस्ट भाजत असताना आपण जे मीठ घेतलं होतं 100 ग्राम, त्यामधलं 2 टेबलस्पून मीठ कांदा भाजताना आपण ॲड केलं आहे. तर राहिलेलं मीठ आता आपण सर्व ॲड करून घेणार आहे आणि लो फ्लेमवरती टोमॅटो भाजायला ठेवायचा आहे. आता जी भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या ते त्यामधलं पाणी साईडला काढून ठेवायचं आहे आणि नंतर त्यामध्ये जी फ्लॉवर शिजवून घेतला होता तोही आता ह्यामध्ये ॲड करून घेणार आहे. फ्लॉवर ॲड करून घ्यायचा आणि मस्त एकत्र मॅश करून एकजीव करून घ्यायच्या आहेत सर्व भाज्या. ह्या भाज्या आता छान एकत्र मॅश करून झाल्या आहेत आणि आपली टोमॅटो पेस्ट देखील मस्त भाजून झाले आहे. तुम्ही बघू शकता साईडला तेल मस्त सुटलं आहे. आता ह्यामध्ये आपण मॅश करून घेतलेल्या सर्व भाज्या ॲड करून घेणार आहे. आता छान ही एकत्र मिक्स करून घेऊया.
आता ही छान मिक्स करून झालं आहे. ह्यामध्ये आपण भाज्या शिजवताना जी पाणी ॲड केलं होतं ती मॅश करताना साईडला काढून घेतलं होतं, त्यासोबतच आणि थोडं पाणी ॲड करून गरम करून घ्यायचं आहे आणि कन्सिस्टन्सी चेक करून ह्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ह्यावर आता आपण बटर ॲड करून घेणार आहे आणि लो फ्लेमवरती 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण लावून भाजी मस्त शिजवून घ्यायची आहे. ही भाजी आता आपली बनवून तयार आहे. ह्यावरती आपण आता कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीची भाजी ट्राय करून बघा. आपल्या घरगुती जे छोट्या पार्टीज आपण करतो, बर्थडे पार्टी किंवा न्यू इयर पार्टी किंवा कोणतीही पार्टी असू द्या, ह्या प्रमाणामध्ये भाजी करून बघा. लहान मुलं खूप आवडीने खातील आणि मोठ्यांनाही आवडेल. ह्या प्रमाणामध्ये बनवलेली पावभाजी नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.